नमस्कार, मी जयश्री, Marathi Recipe Kattaमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि टेस्टी डाळिंबाचा ज्यूस. ह्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. 1 वाटी डाळिंबाचे दाणे, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर, छोटी लिंबाची फोड. डाळिंबाचे दाणे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि साखर. आपण साध्या मिठाऐवजी काळं मीठ वापरलं तरी चालेल. त्यामध्ये अगदी पाव ग्लास पाणी घालू. फक्त एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण हे मिश्रण जास्त फिरवणार नाही आहोत.
आतील.
पांढरे दाणे तसेच राहिले पाहिजेत, जेणेकरून त्या पांढऱ्या दाण्यातला तुरटपणा ज्यूसमध्ये उतरला नाही पाहिजे आणि त्याची गोडी तशीच राहील. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. आता आपण हे मिश्रण गाळणीच्या साहाय्याने एका बाउलमध्ये गाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता डाळिंबाचे आतील पांढरे दाणे बारीक झालेले नाही. अशा प्रकारे आपला तयार आहे डाळिंबाचा हेल्दी आणि टेस्टी ज्यूस. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.